नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन आणि जमलेल्या तमाम बदलापूरकरांना माझा कोटी कोटी प्रणाम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या बदलापूर नगरीत व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या या बदलापूर नगरीचे कार्यसम्राट आमदार श्री किसन कथोरे साहेब, मंत्री गणेश नाईक साहेब, आपले माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, आमदार कुमार आयलानी साहेब, आमदार गायकवाड मॅडम, तसेच सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या समोर बसलेले सगळे बदलापूरचे रहिवासी आणि तमाम जनता, आज आपण या निवडणूक प्रचार सभेसाठी सगळेजण उपस्थित झालेले आहात. सर्व जमलेल्या माझ्या कार्यकर्ता आणि बंधू भगिनींचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करते या मंचातर्फे. आपण सर्वजण आज देवेंद्र भाऊंना ऐकण्यासाठी आणि त्यांना मानवंदना देण्यासाठी आपण सगळेजण इथे उपस्थित झालेले आहात. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी क्रांतिकारी पाऊल उचलल्याबद्दल आमच्या या बदलापूर मधील तमाम माता भगिनींतर्फे मुख्यमंत्री साहेबांचे मी सगळ्यात प्रथम हार्दिक हार्दिक आभार मानते, कारण का त्यांनी हे एक प्रत्येक गृहिणीला एक चांगली अशी साथ दिलेली आहे. देवाभाऊंनी त्यांचे जे हे जेव्हा मुख्यमंत्री नव्हते तरी सुद्धा त्यांच्या युतीच्या सरकारने पुढाकार घेऊन या योजनेच्या माध्यमातून आमच्या भगिनींमध्ये एक आत्मविश्वास निर्माण केला आहे. त्यांना एक आर्थिक पर्व त्यांचं चालू करून दिलेलं आहे आणि महिलांच्या या सक्षमीकरणामध्ये खूप मोठा हातभार लावलेला आहे. ही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ही शाश्वती त्यांनी सुद्धा दिलेली आहे. त्याच्यामुळे महिला माता भगिनींमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. या देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाच्या या युतीच्या सरकारला मी खरंच त्यांची कृतज्ञ आहे की त्यांनी हे सर्व काम केलेलं आहे. आज पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारत देश तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य सक्षमपणे वाटचाल करीत आहे. आज या युतीच्या सरकारला येत्या 5 डिसेंबर रोजी एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यामुळे आपण त्यानिमित्ताने वर्षभरात साकारलेल्या विविध योजनांमुळे विकासाचा जो वेग आपल्याला विकासाला जी गती मिळालेली आहे, ती गती आपल्याला बदलापूरमध्ये सुद्धा त्याच गतीने विकास करायचा आहे. ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून मतदान पत्रिकेत भाजपचं सरकार या बदलापूरमध्ये येण्यासाठी सगळ्यांनी काम करायचं आहे आणि मेहनत करायची आहे. तेव्हाच आपण या मुख्यमंत्र्यांच्या कामाला आपला हातभार लावू शकतो. आदरणीय साहेबांनी आपल्या बदलापूरला भरभरून निधी दिलेला आहे. जेव्हा ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, तेव्हा त्यांनी MMRDA मार्फत आपल्या बदलापूरसाठी जो निधी उपलब्ध करून दिला, त्यामुळे आपल्या बदलापूरचा कॉन्क्रीटचे रस्ते, म्हणजे बदलापूर आपलं खड्डेमुक्त झालं. आणि त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा साहेबांचे आभार मानते की जेव्हा जेव्हा त्यांनी निधी मागितला, तेव्हा तेव्हा या शहरासाठी त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. 260 कोटीची पाण्याची योजना त्यांनी मंजूर केलेली आहे, जी मागील मागील 5 वर्ष धूळ खात पडली होती. पण जेव्हा आपले मुख्यमंत्री साहेब ह्या बदलापूरमध्ये नदीवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी आले होते, तेव्हा त्यांनी शब्द दिला की तुमची पाणी योजना मी मंजूर करतो आणि ह्याच्या पुढे भविष्यात आपल्याला खरंच पाणी टंचाई राहणार नाही, ही ग्वाही त्यांनी दिलेली आहे. बदलापूर ते कंजूरमार्ग अशी मेट्रो ट्रेनचा त्यांना मंजुरी मिळालेली आहे. निविदा लवकरच निघतील. साहेब, तुम्हाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर ह्या कामासाठी आपण काम लवकरात लवकर होईल ह्याच्यासाठी एक समिती नेमावी आणि लवकरात लवकर हे काम कसं मार्गी लागेल ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करावे. भविष्यात कात्रप आणि बेलवली उड्डाणपूल सुद्धा होणार आहे. कल्याण बदलापूर रस्त्याचेही कॉन्क्रिटीकरणाचे काम चालू आहे. या कामाबद्दल बदलापूरकरांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि RPIचे सर्व कार्यकर्ते, आम्ही सर्वजण आपले खूप खूप आभारी आहोत साहेब, की तुम्ही भरभरून निधी देतायत आणि या शहराचा विकास करतायत. आमच्या बदलापूरचा नागरिक हा शांत, सुसंस्कृत आणि सुविचारी आहे. आमच्या बदलापूरकरांच्या फक्त माफक अपेक्षा आहेत की पुरेसं पाणी, 24 तास लाईट आणि प्रवासासाठी लोकल गाड्या जास्तीत जास्त हव्या, एवढीच आपली माफक अपेक्षा आहे या बदलापूरकरांची. कारण काय बदलापूर खूप साहेब झपाट्याने वाढते आहे आणि या झपाट्याने वाढलेल्या बदलापूरला लोकल